नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चवीला एकदम खमंग आणि चविष्ट अशी Soya Biryani. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले एक वाटी सोया चंक्स दोन ते तीन मिनिटं आपण छान उकळून घेणार आहोत. सोया चंक्स उकळून घेताना त्यात थोडंसं मीठही घालून घेऊयात. आता गॅस बंद करून घेऊयात आणि दोन तीन मिनिटं सोया चंक्स भिजू देऊयात. तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा भात शिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. त्याला दोन ते तीन वेळेस छान स्वच्छ धुवून एक अर्धा तास आपण त्याला भिजत घालणार आहोत. अर्ध्या तासानंतर आपण हा भात शिजवून घेणार आहोत. त्यासाठी तीन वाटी पाणी घ्या, कारण आपण दीड वाटी तांदूळ घेतला आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी दालचिनी, दोन इलायची, एक लिंबूचा तुकडा असं टाकून घेऊयात आणि छान एक उकळी येऊ देऊयात. पाण्याला छान अशी उकळी आली की त्यात आपण भिजवलेला तांदूळ घालून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिटं फुल गॅसवरती शिजवून घेऊयात. पाणी थोडंसं आटलं की त्यावर ताट झाकून मंद आचेवरती हा भात छान मोकळा असा शिजवून घेऊया. चला तर मंडळी, आता आपले सोया चंक्स ही छान आपण व्यवस्थित धुवून घेऊयात. सोया चंक्स धुवावे लागतात कारण त्याला एक उग्र वास असतो जो दोन ते तीन वेळेस धुतला की निघून जातो. सोया चंक्स धुण्यासाठी त्यातलं आधी भिजलेलं पाणी आपण सगळं काढून घेऊयात आणि नंतर स्वच्छ पाण्यामध्ये आपण ते धुवून घेणार आहोत आणि नंतर त्याला दाबून प्रेस करून त्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. सोया चंक्स छान धुवून झाले की त्याला थोडंसं मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन चमचे दही, थोडीशी हळद, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ, थोडंसं काळं मीठ आणि काळी मिरी पूड हे घालून छान असं हे मिक्सर एकजीव करून मिक्स करून अर्धा तास बाजूला ठेवणार आहोत. चला तर मंडळी, आपला भातही छान शिजला आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम अगदी मोकळा आणि फडफडीत असा हा भात शिजून झाला आहे. आपल्या सोया चंक्सलाही मॅरिनेट करून अर्धा तास झाला आहे. आता त्यालाही मीडियम टू हाय फ्लेमवरती छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत क्रिस्पी असं तळून घेऊयात.
चला तर मंडळी, आता सगळी प्रिपरेशन तयार झाली आहे. आता पटापट आपण बिर्याणीला फोडणी घालूयात. बिर्याणीसाठी मी इथे दोन ते तीन मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि त्यात जिऱ्या मोहऱ्याची फोडणी घातली आहे. फोडणी छान तडतडली की त्यात दोन मोठे असे लांब उभे चिरलेले कांदे आपण छान फ्राय करून घेणार आहोत. कांदा फ्राय झाला की त्यात अद्रक लसणाची पेस्ट घालून तीही छान फ्राय करून घेणार आहोत. नंतर ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या ॲड करणार आहोत. इथे मी गाजर, बीन्स, वाटाणे आणि शिमला मिरची ॲड केली आहे. त्यानंतर तीही दोन मिनिटं फ्राय करून घ्या आणि मसाले ॲड करा. त्यासाठी हळद, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला मी इथे ॲड केला आहे. मसाले छान मिक्स केले की त्यात थोडंसं पाणी घालू, ज्यामुळे मसाले करपणार नाहीत आणि ताट झाकून एक दोन मिनिटं ह्या भाज्या छान शिजवून घेऊयात. दोन मिनिटं भाज्या छान शिजल्या की त्यात soya chunks ॲड करूयात आणि दोन मिनिटं तेही छान शिजू देऊयात. सोया चंक्स छान शिजले की त्यातली अर्धी भाजी आपण बाजूला काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला बिर्याणीसारखी लेअरिंग करता येईल. आता अर्ध्या भाजीवरती आपण भाताचा छान असा एक लेअर लावून घेऊयात आणि नंतर त्यावरती उरलेली आपण भाजी ॲड करून घेऊयात आणि तिचाही छान असा लेअर पसरवून घेऊयात. नंतर जो उरलेला भात आहे त्याचाही आपण तसाच त्यावरती थर लावून घेऊयात आणि कोथिंबीर घालून छान गार्निश करून घेऊयात. चला तर मंडळी, आपली लेअरिंग करून झाली आहे. आता एक ताट झाकूयात आणि दोन ते तीन मिनिटं वाफेवरती ही बिर्याणी आपण शिजवून घेऊयात. नंतर अगदी हलक्या हाताने आपण हे तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, ज्यामुळे तांदळाचे कण जे आहेत ते तुटणार नाहीत. ह्या स्टेजला आपण एकदा मीठ चेक करून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. चला तर मंडळी, आपली खमंग आणि चविष्ट आणि प्रोटीननी भरलेली अशी Soya Biryani तयार झाली आहे. कशी वाटली मग रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.